टोळीयुद्धातून घडलेल्या आयुष कोमकर खून प्रकरणात पुणे पोलिसांनी आंदेकर टोळीची पाळेमुळे खोदून काढण्यास सुरुवात केली आहे. धक्कादायक म्हणजे आंदेकरांच्या घराच्या परिसरात सीसीटीव्हीचे जाळे निर्माण करण्यात आल्याचे समोर आले आहे. परिसरात कोण कोण येतं आणि जातं याची माहिती होण्यासाठी हे जाळे तयार करण्यात आल्याचे उघड झाले असून त्याचे कंट्रोल रूम देखील आंदेकरांच्या घरात होते. दरम्यान बंडू आंदेकर आणि कुटुंबाची अठरा कोटींची मालमत्ता निष्पन्न केली आहे. तसेच आणखी मालमत्तेबाबतची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. आंदेकर गायकवाड टोळीच्या युद्धातून आंदेकर टोळीने पाच सप्टेंबर रोजी आयुष कोमकर या एकोणीस वर्षीय तरुणाचा गोळ्या झाडून खून केला. खुनानंतर पोलिसांनी बंडू आंदेकरसह सोळा जणांना अटक केली. आता पोलिसांनी बंडू आंदेकर आणि त्यांच्या टोळीची पाळेमुळे खोदून काढण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी बंडू आंदेकर याच्या घरी छापा कारवाई करून कोट्यवधींचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान दोन पिस्तूल, चार कार, चार दुचाकी तसेच अठ्ठावीस मोबाईल, सोन्याचे दागिने, रोकड असा पंच्याण्णव लाख एकोणतीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केला होता. आंदेकर आणि कुटुंबातील सदतीस बँक खाती गोठवून त्यातील एक कोटी सत्तेचाळीस लाखांची रोकड गोठवली आहे. या दरम्यान वेगवेगळे तीन गुन्हे आंदेकर टोळीशी संबंधित दाखल झाले आहेत.